Visarwadi. विसरवाडी येथील हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंती उत्साहात संपन्न. विसरवाडी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे शिवजयंती उत्सव समिती व ग्रामस्थांद्वारे हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवप्रेमी जनतेने विविध घोषणा देत गावातून महाराजांच्या प्रतिमेची शोभायात्रा काढली. विसरवाडी येथे दिनांक 17 मार्च रोजी सोमवारी हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस एका वाहनावर सजविण्यात आले होते. येथील ग्रामपंचायत आवारापासून वाद्याच्या मधुर गीतांवर शोभायात्रा प्रारंभ करण्यात आली. ही शोभायात्रा ग्रामपंचायत चौकपासून कुंभार गल्ली, शिवमंदिर, हनुमान मंदिर, बसस्थानक परिसर, मुख्य बाजारपेठ मार्गे वाजत गाजत ग्रामपंचायत चौक येथे सांगता करण्यात आली. शोभायात्रा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व महाराजांच्या विविध घोषणा देत वाद्याच्या तालावर नाचत गाजत काढण्यात आली. यावेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला. शिवजयंती उत्सव समिती व सकल हिंदू समाज विसरवाडी शहर आणि ग्रामस्थ यांच्यामार्फत हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. NH Jadhav, NazarBaaz news, Visarwadi.